हे गाईज, गुड मॉर्निंग. नाही, गुड मॉर्निंग नाही, गुड आफ्टरनून झाला आहे. आम्हाला खूप लेट झाला आहे. तर आता आम्ही चाललो आहे, मी चाललो आहे घरी, पण त्याच्यामुळे आम्ही जाणार चैत्यभूमीला, कारण की हारबीर सोडायचे आहेत, त्याच्यामुळे आम्ही चाललो आहे. आणि आम्हाला खूप लेट झाला. अण्णा खूप भडकले, जोरदार भडकलेत, म्हणून मी थोड्या वेळाने भेटते. बाय. तर आता आम्ही दादरला पोहोचलेलो आहे आणि दादरला आमची म्हणजे वृषाली आणि आतिश पण भेटणार, यांची आज वृषालीचा बर्थडे आहे. तुमची लोक चैत्यभूमीला आले आणि आम्हाला आता भेटू. मावशे.
थोडा ब्लॉग लेट आहे, समजून घ्या तुम्ही पण.
नाही नाही, माझा टायमावर येईल 2 दिवसांनी.
माझा पण 2 दिवसांनी.
तर तुम्ही, कारण की बघा, अजून मला भरपूर काम आहे, एडिट करा, हे करणं, त्याच्यामुळे थोडा लेट आहे. तर आता आम्ही आलेलो आहे, म्हणजे आतिश आम्हाला घ्यायला आलेला आहे दादरला आणि अण्णा मग फटाफट चालत येतात, टॅक्सीने येतात, कशाने येत आहेत पण येत आहेत. आणि आम्ही आता चाललो आहे. वृषालीला उभं करून आला आतिश, बिचारी उभी आमच्यामुळे, सॉरी वृषाली. तर जाऊ मस्त. आम्ही चैत्यभूमीला आलेलो आहे आणि ऋषालीला अजून माहिती नाही आम्ही आलोय की नाही. ऋषालीला सरप्राईज देऊ. अरे, माहिती पडलं तुला? तर आम्ही आलो चैत्यभूमीला, दर्शन वगैरे झालं आणि सगळे ऋषाली वगैरे आम्हाला मस्त भेटले. आतिश कुठे गेला? आतिश तू चप्पल घालतोय. गेला झालं. तर आम्ही जाऊया निघू डोंबिवलीला. आणि एक तर हवा अशी आहे ना, मस्त वाटते हवा वगैरे. चलो बाय, थोड्या वेळाने भेटू. समुद्र बघा काय मस्त वाटतोय, वरली सिलिंग आणि हे पण बघा काय छान वाटतंय. इथं कोणतं शिप मासे पकडतात हे बघा, मस्त ना, एवढं छान वाटतंय ना, एवढं मस्त. गरम गरम तर होते पण हवा लागतो म्हणून काही एवढं वाटत नाही आणि खूप मस्त वाटतं, एकदम थंड. ऊन आहे पण ते हळू ऊन आहे पण हवा मस्त सुटते, एकदम गार वाटतं. समुद्राची मजा ना तीच असते की हवा वाटतं.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि हा, माझ्या नवीन आईला लाईक करा आणि जसं पहिला सपोर्ट केला तसं ह्याला बी सपोर्ट करा. देवा बोल.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
अर्पिता, तू पण बोल.
लाईक करा, शेअर करा.
अ बर्थडे कर. बघा, हिचा बर्थडे आहे, त्याच्यामुळे हिला हे गिफ्ट द्या माझ्याकडून. मला लाईक करा, <laughs> मला लाईक करा. चला जातो आता आम्ही, थोड्या वेळाने भेट. तर आता मी मला घेतले मँगो, कारण की माझा उपवास आहे. माझ्या भावाने. खूप टेस्टी आहे. तर आम्ही आलो हॉटेलला आणि मी काही खाणार नाही, मी ह्यांच्याकडे बघणार आहे, असं सगळ्यांकडे नजर लावणार आहे. हा मावशी, मी नजर लावणार आहे तुम्हाला, कारण की माझा उपवास आहे. आणि ऋषालीने प्लॅनिंग केलंय सगळं, पार्टी द्यायला नको म्हणून.
तर माझा उपवास आहे म्हणून या लोकांनी मला साबुदाणे वडे मागवले. आणि हा राहून दे ना, खाईल तो. देवा, मजा आहे देवाची नूडल्स. आणि तुझं काय आपे? अगं मग त्याला मागा मी बोलते. तर आता आम्ही निघालो. आतिश आणि ऋषाली चालले इथून, त्यांना बाय वगैरे करतो आणि आम्ही निघतो डोंबिवलीला. आणि मावशी आणि अण्णा ही लोक रात्री येणार आहेत. ती लोक आता सध्या कुठेतरी काम आहे त्यांचं, त्याच्यामुळे तिकडे चालले. त्याच्यानंतर लोक येतील, मग आम्ही भेटतो. तर मावशी भात घालू, चल. अण्णा बाय करताय. चला लवकर या. तर आता अण्णा मावशी गेले, त्यांना जायचंय, म्हणजे त्यांचं थोडं काम आहे. आता तर येते संध्याकाळी, त्यांच्यासाठी स्पेशल काहीतरी बनवायचं होतं, कारण की आज माझ्या मावशीचं गोत्र जेवण आहे. तर मी तिचं लग्न तर बघितलं, तर माझी मम्मी नाही म्हणून मी तिचं गोत्र जेवण करते. तिची माझी तिच्या बहिणीची मुलगी मोठी. तर आता मी नुसतं स्टेशनला डोंबिवलीला उतरलो आणि ट्रेनमध्ये गर्दी होती म्हणून काहीच व्हिडिओ नाही बनवला. आणि डोंबिवली उतरताच पाऊस, थोडा पाऊस आहे. आता रिक्षा पटापट भेटली पाहिजे. आपे घरी जाऊन भेटते आता, खूप गरम पण होतं.
कबाड कोणी बोलला?
तर हे गाईज, जस्ट आम्ही घरी आलेलो आहे. हातोन वगैरे धुतला, आता चेंज करते, दिवाबत्ती करते आणि मग जेवणाला लागते, कारण की तुम्हाला तर माहिती आहे माझ्या घरी आज स्पेशल आहे गोत्र जेवण. आता बरोबर चेंज आणि बघा आले आले लगेच चेंज करून बसले त्या समोर आहे जरा. आणि आमचा देवांश स्टील बॉडी है ना, एनी टाईम तुम्ही आमच्या देवाला असंच बघितलं असेल. मावशी का आले नाही, 9:30 वाजले. तर आता मी पावभाजी बनवली स्पेशल. तुम्हाला माहिती आहे काय आलं आहे गोत्रजेवण आमच्याकडे. तर मस्त पावाला बटर वगैरे लावते मी. आणि देवाचे बाप आज आहे माझ्याकडनं.
आज नाही गोत्र जेवण येडी, उद्या.
अगं उद्या अण्णा पार्टी देणार आहे, तुला माहिती आहे काय? नाही माहिती, फुकट काय तोंडाची आवाज.
ए पागल, उद्या ऋषाली आले अतिशय तर उद्या पप्पा बोलले.
अगं हो, पण गोत्र जेवण मी माझ्याकडनं जेवण बनवणार ना.
मग हे पावभाजी नाही खाऊन हे असं चिकन खाल्लं असतं तर मग गोत्र जेवण असतं.
असं काय ना, चुप. मग तुम्ही लोकांनी आम्हाला शेंग्याची भाजी खिलवली आहे नवऱ्याकडच्यांनी. बोल आता.
मग तो तुझा उपवास होता म्हणून.
मग आज पण माझा उपवास आहे, आज पण माझा उपवास आहे.
मग नाही, उद्या चिकन असतं तर गोत्र जेवण असतं.
ते अन्नाची पार्टी तुला नाही माहिती, ही मंद हिला माहिती नाही, ही फुकट खाली येऊन काय ना काय बोलत असते, हिच्याकडे इग्नोर करा. तर आज नवरीकडचं गोत्र जेवण आहे. तुम्हाला माहिती माझी मम्मी नाही, तर माझ्या मम्मीच्या जागेवर मी आहे, माझ्या मावशी जाती. तर मावशीची माहेरची म्हणून मी म्हणून <laughs> कुत्री झाली म्हणून मी माझ्याकडनं गोत्र जेवण तिला करतो.
अशीच कायम आमच्या सोबत राहा.
आता मस्त बटर वगैरे लावते आणि देवाचे पप्पा भाजी बनवत आहेत. तर बाय गाई, मावशांना आल्यावर भेटते.
तर जस्ट अण्णा मावशी आलेले आहेत घरी आणि फणसाच्या बिया मस्त शिजवल्या. आणि हा बघा माणूस फटाफट खायला बसला. आणि आमची मावशी any time VIP calling.
ताईला येत नाही पावभाजी वगैरे.
कानफोडी मिनी बनवली भाऊ पाजी.
येत काय नाही. जिजू, कोणी पावभाजी केली जिजू? मी बोला मी.
आणि सगळं करून कुणी दिलंय?
मी.
हा? ही ही फोन घेऊन आल्यावर फोन घेऊन बसलेली असते. आणि मी ओके, मी काय केलं नाही ना, मी फक्त बसून होते. तर उद्या कोण काय करते ना बघू. जेवणाला झाली आमची पावभाजी रेडी. आणि मावशीला बोलली, मावशी तू वाढ, मला खूप भूक लागली आहे. सगळे मस्त आम्ही जेवायला बसलोय. आणि मावशीने येताना वडे घेऊन आले, पाव आमच्याकडे होते.
The next day.
तर गुड मॉर्निंग गाईज. तर सकाळ सकाळ झाल्या आमच्या नाश्त्याची सुरुवात. रात्रीची पावभाजी उरलेली, आम्ही तीच घेतली. मस्त बटर वगैरे रेडी करून देवा सगळ्यांना बटर लावून देतोय. आणि ही आमची VIP call काय संपत नाही. तर नाश्ता वगैरे करतो, जेवण बनवायचं आहे. आतिश वृषाली पण येणार आहे. आणि देवाच्या बाप्पानी हाफ डे घेतले, तर त्यांना सुट्टी नाही भेटली. आमचं अचानक प्लॅनिंग झालं याच्यामुळे. आणि ही आमची मॅडम मॉर्निंग नाही झाली, continue phone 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 phone. अय मॅडम, नाश्ता सोडून तिने फोन घेऊनच बसली. आणि बस बस देवा बस.
काय देवा करतोस तू?
नको नको, आम्ही घेऊ आमचं. तर आजच्या जेवणाला होते चिकन मिनी बनवले आज आणि भाकरी. अण्णा कसे झालाय? आतिश अतिशय चांगला बोलला बोलला मावशी. आणि ऋषाली पण आली आज आमच्याकडे. तर आम्ही जेवू. अल्पिता कांदे कापते म्हणून अल्पिता अजून आली नाही. कमी पडले अल्पिताने कमी कांदे कापले. संध्याकाळचे 5 वाजले आणि आम्ही तर सगळेजण गॉसिप करत बसलेत. हे लोक फोटो सेक्शन करतायत. देवांश आणि मामा काय करताय बघा, या दोघांची मस्ती. ती मस्ती बघा काय चालू आहे. ए थांब ना. बाय, कैसा हो? आता आम्ही सगळे जरा जसं गॉसिप करतोय की याची तिकडची चुगली, मग नंतर भेटू. ऋषालीचा
करायचं होता ना
दत्तवाने येतील ना, दत्तवाने आपल्याला काढायला लगेच बाहेर.
करायला पाहिजे तू.
हिने या अर्पिताने लिप अटकवलेली. तर आम्ही आता निघालेलो आहे. मी चाललोय कल्याणला, आमचं काय काम आहे हाजी मलंग रोडला. हे पण हाजी मलंग रोडला चाललोय ना आतिश? हाजी मलंग रोडला. तर आम्ही चाललोय, बघू काय भेटतंय का तिथं. आमचं काही काम आहे म्हणून आम्ही चाललोय. ते एका गाडीवर मी, देवांश आणि आर्यन आणि एका गाडीवर ही दोघं आहेत. आणि अण्णा मावशी कुठेतरी बाहेर गेलेत काय कामासाठी. ती लोक आल्यावर भेटतील, थोड्या वेळाने भेटू. बाय. तर घराच्या बाहेर निघताच किती ट्रॉफिक आहे, बापरे, एवढी ट्रॉफिक. आणि आतिश अल्पिता देवाचे
आपल्या जरा साईडला काढ सगळ्यांना. ते मानपाड्याला जायला पाहिजे होता पहिले.
आम्ही जातो बाय, थोड्या वेळाने भेटतो. तर आम्ही झालं आमचं काम, आम्ही एका कामासाठी आलेलो, काम एका झालं नाही, आता आम्ही निघालेलो आहे. आणि अण्णा मावशी पण दिव्यावरून निघाले, ते माझ्या मोठ्या मावशीकडे गेलेले, तर ते दिव्यावरून निघालेले आहेत. तर ते लोक पण थोडा वेळात घरी येतील.
तरी पोचले की नाही रे?
तर आम्ही आलेलो आहोत पाणीपुरी खायला. आणि माझा देवांश बघा, देवा बघू इकडे, आमच्या देवामध्ये पाणीपुरी आणि आमची ही भुक्कड पण. तर आमच्या जेवणाला आहे नूडल्स आणि राईस.
भात होता मग.
आणि ही रडते कारण की तिला बिर्याणी पाहिजे होती <laughs> म्हणून. आणि या लोकांनी राईस घेऊन आले आहे ना अल्पिता. आणि आज काय म्हणून जेवण आहे आज सांगितलंच नाही तुम्ही.
येऊ ना जरा.
गोत्र जेवण आहे, गोत्र जेवण.
पण का?
गोत्र जेवण, गोत्र जेवण.
अच्छा, म्हणजे तुम्ही माझ्याकडे गोत्र जेवण आले.
बापाला मुलीने गोत्र जेवणला बोलवलंय.
बापा लेकीने बापाला बोलायला.
ओके
लेकीने बापाला आणि आईला गोत्र जेवणला बोलवलंय.
Okay okay. तर गाईस जेवते आणि मग भेटते, बाय. तर आम्ही खाली आलो आणि खाली का आलो ते बघा, एवढा पाऊस, लय चिक्कार पाऊस. आमची अल्पिता घाबरते कारण की आमची अल्पिता पायाळू आहे, पायाळू पाय आहेत ना, पण मायाळू बिलकुल नाही. पटवा घे ना चालेल. बघा घरात कोण असेल बिसेल. एवढं मस्त वाटतंय ना, एवढं गार थंड, खूप छान वाटतंय. आणि अल्पिता अल्पिता आमची. आणि आज मुंबई इंडियन्स जिंकलेली आहे. कोण मुंबई इंडियन्सचा फॅन आहे नक्की मला कमेंट करके आहे मुंबई इंडियन्स फॅन क्या?
हमारे मुंबई के बेस्ट है. हमारे मुंबई नहीं बेस्ट है.
यस.
आणि इंडिया आणि पाकिस्तान बेस्ट है. अब तो आरसीबी बेस्ट है.
ओके. तर काही आता काहीतरी युनिक आहे, कारण की अण्णा सांगणार ते अण्णा आणि मावशीची लव्ह स्टोरी, म्हणजे त्यांचं लव्ह मॅरेज आणि अरेंज मॅरेज आहे, पण कसं लग्न झालं काय आहे ते सगळे स्टेप ते सांगणार आहे. तर आपण अण्णाच्या तोंडातूनच त्यांची स्टोरी ऐकूया.
पहिला मला मामाची पोरगी होती. मामाच्या पोरगी बरोबर मला 5 वर्ष प्रेम होतं. या वर्षी करू, त्या वर्षी करू. मग त्याच्यानंतर मग त्यांनी नाकारलं. त्याच्यानंतर मी दुसरी पोरगी बघितली. दुसरी पोरगी बघितली तर ती पण नाकारली. नंतर तिसरी पोरगी आली माझ्या बहिणीची बहीण.
हा, म्हणजे ती कोण आहे?
ती आली आमच्या बहिणी
तुमच्या बहिणीची बहीण कोण आहे?
जय.
ओके.
ती आली. मग त्याच्यानंतर ती बोलली, भाऊ मी जा येते.
अच्छा,
ती येते, ती आली, ती कायमचीच आली.
म्हणजे मावशी माझी.
हा, मग त्याच्या ते.
ओके.
मी भाऊ येते भाऊ, ती आली, ती कायमची राहिली, ती गेलीच नाही.
अच्छा. हा.
ती आता मला 25 वर्ष सांभाळला आणि आमचा संसार चांगला झाला. आज ह्या पुढं
50 वर्ष.
25 वर्ष आमचे चांगले सुखात गेले. तिने मला सांभाळला, माझी
हा मैत्री.
अहो पण ती तुम्हाला कशी भेटली ते डिटेल तरी सांगा.
सांगितलं ना, 25 वर्षात ती आली.
काय भेटली आली एवढं सांगितलं. पण ती तुमच्याकडे कशाला आलेली?
ती आली आमच्या कार्यक्रमला.
हा.
कार्यक्रमला येता येता ती बोलली, भाऊ मी येते येते.
हा.
मग मी तिला बघितली.
ओके.
मग आमच्या घरच्यांनी बोलले की ही पोरगी तुला पसंत आहे काय, तू वहिनीला विचार.
हा. ओके.
मग मी माझ्या भावा वहिनीला विचारलं की तुम्ही देणार काय?
अच्छा. हा.
मग ते बोलले बरं. मग ते की मग त्या लोकांनी ओके केलं.
हा.
ओके केलं. मग आमचं लग्न झालं 2000 मध्ये.
हम्म.
मग 2000 मध्ये 1 मध्ये माझा मुलगा झाला.
ओके.
2005 मध्ये माझी मुलगी झाली.
हा.
असं करून करून तिने माझा संसार एकदम सुखाने, सुख दुःख आले, पण तिने मला साथ दिली.
हा.
आणि आज तिच्या सुखामध्ये आज आमचे 25 वर्ष कसे गेले हे आम्हाला माहिती नाही. आणि ह्याच्यानंतर 50 वर्ष पण आमचे लग्नाचे व्हावे हीच आमची दोघांची अपेक्षा आहे.
हा. होणार होणार, तथास्तु.
बस एवढंच. ओके.
मावशी तू सांग, तुझं काय म्हणजे तुझं काय म्हणणं आहे? अण्णा तुला भेटले, कसं वाटतंय तुला?
ओके.
बस एवढं. अगं अण्णाने एवढं डिटेल मध्ये सांगा, तू का काय तर?
नाही, अण्णा भेटले मला चांगलं आहे.
हा.
माझं म्हणजे
काय काय आता त्याशी तू बोलली मला काहीतरी सांगायचं तर तू सांग.
अगं तू कशी गेली होतीस तुझ्या बहिणी?
हा.
माझ्या बहीण सांगत राहायची, बहीण राहायची डोसा इथे सांताक्रूझ राहायचो.
बहीण.
तर आमचं फंक्शन होतं, आम्ही गेलेलो होतो.
ओके.
तर नंतर मग माझी बहीण, माझा मेहुणा, माझी मुलं असं गेलेलो.
कोण कोण गेलेला? हम्म. ओके.
मग ते त्यांना आवडली मी. मग त्यांनी त्या बहिणीला विचारली.
हा.
त्याची माफी लागली.
नंतर माझी बहिणी बोलली ठीक आहे, मी माझ्या भावाला विचारते.
ओके.
मग माझ्या भावाला विचारले, ते बोलले तुम्हाला जर वाटलं तर मी बघा व्यवस्थित.
ओके.
आणि मग झालं पुढची बोलणी वगैरे, लग्न वगैरे झालं.
हा.
पण तसं म्हणजे माझा नवरा खूप चांगलं आहे, पण ते तेव्हाचे त्यांचं वेगळेच होते, ते खूप म्हणजे खूपच वेगळे होते.
अच्छा. हा.
माझ्या बहिणीने मला सांगितलं.
त्याच्यातून त्यांना मी भरपूर बाहेर काढले, सुधरवलं
सुधरवलं.
माझी बहीण बोलली की जिथे दिली तिथे गेली.
ओके.
सुधरवलं भरपूर बाहेर त्यांना सुधरवलं
हा.
तुझ्या बहिणी
तुझ्या बहिणीचं काय म्हणजे थोडंसं काहीतरी डिटेल सांग मम्मीचं.
फॅमिलीमध्ये सगळं. हा, माझ्या बहिणीने मला सांगितलं, आई असं तरी समजून घे, समजून घे, जिथं दिली तिथंच मेली, असं म्हणजे खूप समजावून सांगितलं.
हम्म. हा. ओके. ओके.
आज त्या बहिणीपासून माझा
मग आज तिच्या मुलं माझं खूप चांगलं आहे,
संसार
हा.
बहिणी मुलं मेवण्या मुलं खूप चांगलं आहे. पण आता काय आई बहिणीची कोणाची म्हणजे
हा.
मुंबई
सासू बाहेरची अशी कधी आठवण येऊन नाही दिली त्यांनी.
आठवण नाही.
मुंबई
खूप चांगलं
चांगलं आहे, चांगलं आहे.
मला दोन मुलं झाली.
आहे. माझा मुलगा झाला, मुलगी झाली, आता चार
मला कधी आई वडिलांची त्यांनी कधी कमी केली नाही.
मी बोलते
अहो तुम्ही थांबा आता, तुमची लव्ह स्टोरी संपली, तिची लव्ह स्टोरी.
खूपच कमी त्यांनी माझ्यासाठी केलं नाही.
मम्मीबद्दल
म्हणजे खूप साथ दिली, कधी कुठल्या गोष्टीची कमी करून दिली नाही त्यांनी, कधी काहीच नाही. सगळं जे आहे ते मला सगळं भेटलं,
ओके.
अजून पण
हा.
काहीच नाही अजूनपर्यंत.
मार्केट माहित नाही.
मला म्हणजे दुकानावर राशन आणायचं माहिती नाही का, कुठे दळण आणायचं माहिती नाही अजूनपर्यंत.
अजून मार्केट
सगळं ते
आता जरा माझ्या मम्मी बद्दल काहीतरी सांग. माझी मम्मी कशी होती, माझे पप्पा कसे होते?
माझी बहीण खूप चांगली होती. तिच्या आम्ही मुंबई बघितली, तिच्या मुलं आमचं चांगलं झालेलं आहे खूप खूप.
हम्म. हम्म.
म्हणजे तिला मी कधी विसरणार नाही.
ए, तू माझ्या ब्लॉग मध्ये येतेस फावडे. हा.
तिला मी हा क्षणाक्षणाला आठवण काढणार.
ते स्वर्गात आहे, मी नरकात आहे.
हा.
तर ती एक माझ्या आईच होती.
हा.
आईने काय बोलतात, जन्म दिला पण सांभाळ तिने केला.
हा.
आणि आज आम्ही इथपर्यंत आहे, ते माझा मेवना पण, त्याच्या मुलं पण आम्ही आज मुंबईत, त्याच्या मुलं आम्ही चांगलं झाले.
ओके.
ते आम्ही काही विसरणार नाही अजूनपर्यंत,
ओके.
मरेपर्यंत.
हा.
मरेपर्यंत आम्ही काही विसरणार नाही. आणि मी सुखी आहे.
ओके ओके.
माझी सासूबाईने भरपूर साथ दिली आणि घरची पण सगळी फॅमिली माझी आहे व्यवस्थित, असं काही हे
आज सुखी आहे त्या माझ्या मेवण्या बहिणीकडे.
ओके
नाही.
आज जे काय आहे ते माझ्या मेवण्या बहिणीकडे आहे.
ओके.
आणि आज बहिणी मुलं आणि मेवण्या मुलं इथपर्यंत आहे मी. तर त्यांचीच थोडी आमच्या कार्यक्रमामध्ये कमी होती,
आणि अजून
हम्म.
बाकी त्यांची मुलं आली तर आमचं झालं स्वप्न पूर्ण.
हम्म.
बाकी काही नाही. आता पुढचं आता मुलांनी माझ्या सगळं यांचा आशीर्वाद आमच्या मागे आहे.
आज माझ्या मुलांनी माझं लग्न उभा राहिलं.
बहीण भाऊ, भावाचा, बहिणीचा, मेवण्याचा, सगळ्यांचा,
माझ्या पण करतो.
आईचा.
आईचा, सगळ्यांचा आशीर्वाद आहे.
हा.
आणि असाच राहावा. आणि अजून एक माझी गोष्ट ती पूर्ण हीच माझी इच्छा आहे देवाकडे प्रार्थना.
ओके, जरा माझ्याबद्दल पण काहीतरी सांग.
ही येऊन काय नाही, तिचा काय उपयोग नाही.
माझ्या बहिणीची मुलगी एक आहे, ती माझी मुलगी म्हणजे मोठी मुलगी आहे, जावई म्हणजे खूप चांगले आहे, तिचा मुलगा खूप चांगला आहे.
हा. हा.
सगळे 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 म्हणजे आमची फॅमिली खूप चांगली आहे. मोठी मुलगी पण आहे, ती पुण्याला राहते, ती पण चांगली आहे, तो पण जावई चांगला आहे.
हा. हा.
सगळे सगळे म्हणजे खूप फॅमिली आमची खूप चांगली आहे.
अ,
एक
माझ्या मायाचं
ओके.
माझी सून आहे, ती राहते वांगलीला, ती वांगलीला, तिची पण फॅमिली चांगली आहे, ती पण मुलगी चांगली आहे.
ते आता मी विचारणार होते, तुझ्या सुनबाईच विचारणार होती, तू बोल.
आणि थोड्या दिवसात तुला मी आयुष्य होणार आहे.
ओके ओके.
याच्या मागे पण पुढे पण ती चांगली राहावी आणि थोड्या ती आता आमच्या शिंदे परिवारामध्ये येणार आहे.
मोदी बी शिंदे होणार आहे.
आमची माझी वहिनी वैशू म्हणजे आमची मुलं म्हणजे माझी भाऊजाई ती पण खूप चांगली आहे, माझी नणंद पण खूप चांगली आहे.
मामी बद्दल. ओके.
सगळी सगळी फॅमिली म्हणजे आमची खूपच चांगली आहे.
हा.
बस
तुला माझ्या मम्मीची आठवण येते की नाही?
भरपूर भरपूर म्हणजे भरपूर तिला मिस करते, मम्मीला करते, आईला, भावाला भरपूर मिस करते.
अच्छा अच्छा.
तर माझ्या नवरा बोलला मी तुझं सगळं आई वडील भाऊ सगळं मीच आहे.
हा. म्हणजे मम्मी मम्मी आणि मामा नंतर आणि आई नंतर.
ते गेल्यानंतर मग आज मग नवराच मला सगळं आहे.
आई सगळं आहे. पण मला सांगतो माझ्या माझा नवरा खूप चांगला आहे, असं काही वाईट नाही.
अच्छा अच्छा. आणि हा बघा. हा.
खूप खूप म्हणजे जे मला सगळी गोष्ट.
चला आता कोणाच.